हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आत्ता वाजलेले होते पाच, पहाटेच्या पाच वाजलेले आहेत. आज आहे गुढीपाडवा, म्हणून मी लवकर उठले आणि म्हणलं चला आंघोळीला जायच्या अगोदर डाळ शिजाय टाकून जाऊया, कारण तोपर्यंत मग ती शिजेल. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. पहा आज दिवसभरात कसं होते आणि स्पेशली गुढीपाडवा असल्यामुळे थोडी मेकअप वगैरे पण केलाच पाहिजे, तर कंटिन्यू. तर काहीच आपलं भजे, पापड, गुळवणी, भात वगैरे झालेला आहे. आता कणिक मळून घेतलेले, कारण कुकरची आणखी वाफ गेली नाही आहे, त्यामुळे मग पुरण परताय ठेवायचं, कणिक मळून घ्यायची आणि आमटी आमटी नंतर करायची. तर बाकीचं झालेलं आहे. तो देवापुरती म्हणजे एवढं पण खात नाही, त्यामुळे थोडीच भजी वगैरे मग सगळं थोडं थोडं केलेलं आहे. तर असं झालेले आहे. आता वाजलेले आहे सव्वा सहा. मला आणखी गॅलरी पुसून घेऊन तिथं आवरायचं आहे, कारण तिथे गुढी उभरायची आहे, म्हणून मग आता मला ते क्लीन करावं लागणार आहे. मग तिथे रांगोळी वगैरे काढायची. तर पिल्लून ते गेलेले आहेत फिरायला, ते आल्यानंतर ना मग काढली तर मी पुसून टाकणार आहे ते, त्यामुळे त्यामुळे आणि काढताना मध्ये मध्ये करणार आहे. सो मी आता कणिक मळते, नैवेद्य करून घेणार आणि मग ते आवरणार, मग माझं आवरणार. सो चला ले. गाईज पुरण हा परतून झालेला आहे आणि आता मला वाटायचे पावणे सात वाजलेले आहेत आणि एक किलो डाळीला थोडी कमी टाकली तरी मी आज पुरण जरा कमीच वाटते मला, कारण दरवेळेस कढई भरून असं वाटायचं. सो आता घट्ट झालेलं आहे, बाहेर येणार नाही असं. पोळ्यातून थोडं कणिकचा प्रॉब्लेम आहे आमच्या गव्हाचा, नाहीतर पुरण व्यवस्थित झालेलं आहे. तर आता मी वाटून घेते. तर ही त्या दिवशी नवी चाळण काढलेली, कारण आमची जुळण चाळण जरा थोडी कडल इकडे ही झालेली म्हणून, आणि तिला कान नाही, तिला कान आहेत, पकडायला बरं पडतं. आणि मी नैवेद्याचं ताट रेडी केलं, अगोदर नैवेद्य करून घ्यावं म्हटलं आणि सो नैवेद्य झाले. आणि त्यानंतर ना मी छोटीशी अशी रांगोळी काढली होती. सो दिसायला खूप सिम्पल दिसते, पण काढायला गेल्यावरती भरपूर असा वेळ जातो. आणि मग तर आता झालेले आहे काढून, तर आता मी माझं आवरते. तर चलो. तर काहीच रांगोळी वगैरे झाली, तर आता मला माझं आवरायचं आहे. तर आधी केस हे करून घेते.
आणि मी स्वयंपाक वगैरे करून सगळं माझं आवरून रेडी झाले होते, कारण मला पूजा करायची होती. गुढी तर उभारली गेली होती. आणि मला असं जरा शांततेत म्हणजे जास्त गडबड नको असं करायला जास्त आवडतं. पण आमच्या घरचेत ना त्यांना कोणतं सण सूद हे काही हेच नसतं आणि पटकन आपलं करायचं म्हणून करायचं असं असतं. आणि मग माझी चिडचिड होती आणि मी त्यांना इतके क म्हणजे ओरडले की दरवेळेस असंच का, थोडं जरा शांततेने केलं म्हणून काय बिघडतं ना, कुठे जाणार आहे का असं असं म्हणून मी माझी पूजा केली. पण आता ज्याचं त्याचं प्रत्येकाचं हे असतं आणि शक्यतो मला जरा शौकच आहे असं हे करण्याचा. आणि मग पूजा झाल्यानंतर मी थोडे माझे फोटोज काढले आणि सो ही अशी पूजा केली होती. आणि मला पाहिलं ते इतके भांडे खराब झाले होते नवीन असूनही, ते मला घासायला भरपूर असा वेळ गेला, साधारण दीड तास तरी गेला. आणि पूजा झाली, मी त्यांना हार वगैरे पण आणायला लावले होते. आणि हे पहा, जेवण वगैरे झालं आणि मी अगोदर साडी काढली, मग कपडे वगैरे धुतली, भांडी घासली, कारण मला ते कॅरी करणं होत नाही आणि साडीमध्ये मला काही काम होत नाही. ते साडी आवराव का काम करावे असा माझा प्रॉब्लेम होतो. आणि मग आत्ता जेवण केलं, आनंदीला पण जेवण घातलं, कारण तिने सकाळी दूध चहा केलं नव्हतं. आणि आजचा म्हणजे सिंपल असा साधा लुक माझा, मला मधून भाग आवडतो आणि मला छान दिसतो असं तर मला वाटतं, पण यापेक्षा असं चपटं छान दिसतं असं आवडणं वाटतं. तर मी कालच गजरा करून ठेवला होता, त्यामुळे मला आज घालता आला म्हणून, नाहीतर विकत आणावं लागलं असतं. पण लगेच आता ऊन इतकं दिसतंय ना, डेंजर. तर आता बऱ्यापैकी आवरलेलं आहे, साडी वगैरे काढलेलं तर पसारा आवरायचा, थोडंसं मेकअप इकडे तिकडे झालेलं सामान जागच्या जागी ठेवून द्यायचं आणि मग निवांत थोडं लोळायचं. कारण मी आज पाचला उठून पुरणपोळी बनवलेली आहे. दररोज उठणारी मी आठ वाजता आंघोळीला जाणारी, आ सातला माझा स्वयंपाक होऊन आठला माझा मेकअप झाला होता. हे मलाच खरं वाटत नव्हतं इतकं, म्हणजे मी फास्ट आवरलं. तर छान होतं आजचा दिवस. आणि मी जाईन आणि मला गजरा खूप आवडतो, खूप म्हणजे खूप. गाईज, आत्ता मी चाललेलं आहे जिमला आणि एक वाजता झोपली होती मी, तर आता तीनला उठले. त्यानंतर एक कॉल घरचा. तर <laughs> आता शेटला जेवायला दिलेलं आहे, त्यांचा आवरूस तर मी म्हटलं मी चेंज करून घेते, आवरून घेते. आणि थोडं दमायला होते, पण म्हटलं आज नवीन वर्षाची सुरुवात आहे, कशाला नको जायला. आणि मी तोंड पण धुतलं नाही, सो अशीच चाललेली आहे मी. आणि त्यांचं आवडते का नाही काय मी त्यांचं मोबाईल बघून जेवण असतं, पटकन काय आवरत नाही, त्यांना आवरा आवरा करावं लागतं. तर चला जाऊया आपण. आणि बाहेर गेल्यानंतर ना थोडं तरी उन्हातानाचं थंड तर होतं. सध्या उन्हाळा चालू आहे. तर लस्सी घेतली होती आणि आनंदीत चाललं होतं, तिला नको होती पण आता ती घेतली होती तर खरं, पण बघूया आता. तर गाईज आत्ता दहा वाजत आलेले आहेत आणि अहो गेलेले आहेत जेवण करायला. त्यांना सकाळपासून दोनदा पोळ्या झाल्या, ते कंटाळा आला, त्यात मी भाजी बनवली नव्हती आणि मग तसंच त्यांना खावं लागलं. मग ते आत्ता गेलेले होते मटण खायला आणि आत्ता मी जस्ट कॉल केला होता तर आणखी निघायचे होते आणि मला म्हणतात टेन्शनमध्ये मी जरा जास्त जेवलो. म्हणले ही कोणती पद्धत यार. तर असं. आणि माझ्या आणखी भांडी घासायचे राहिले, पाय दुखत होते, असं गरगरल्यासारखं होतं. तर म्हटलं आता शेट येऊपर्यंत आणखी निघायचे होते त्यांना, आता अकरा वाजताच लगेच जांभळ्या येतं ते पण झोप नाही येणार. तर मग आधी भांडी क्लीन करून घेते आणि मग झोपते. आणि गाईज आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर तुमचा गुढीपाडवा कसा झाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही काय काय आज हे केलं होतं ते पण सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.